हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, बोला.
सर, तुम्ही एक एका महिन्यापूर्वी असं सांगितलं होतं की शेतकरी पावसाला कंटाळणार आणि सर आज शेतकरी पावसाला कंटाळलेला आहे.
हं, हं, हं. हां.
म्हणजे आता बऱ्याच शेतकऱ्यांचे मला फोन येत आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांचे असे सुद्धा कमेंट येत आहे की सर आम्हाला उघडीप पाहिजे, कारण की या पावसामुळे बऱ्याच शेतकऱ्यांचे पीक जे आहे ते खराब झालेले आहे.
हं, हं. हां, हां. हां, हां.
आणि आता तुम्हाला तर माहीतच आहे की जे आपले मराठी बांधव होते मुंबईला गेले होते चलो मुंबई आरक्षणासाठी, तर ते आज परत आलेले आहे.
हं, हं, हं. हं. हां, हां.
तर त्यांचे सुद्धा आपल्याला फोन येत होते की सर आमचे जे कामं रखडलेले आहेत तर त्यांना त्यांना आम्ही कधी सुरुवात करू शकतो, म्हणजे उघडीप पाहिजे त्यांना.
हां, हां.
तर त्याबद्दल एक सविस्तर आणि एक डिटेलमध्ये माहिती द्यावी सर तुम्ही.
नक्कीच ना. आता पहा, जे काही तीन दिवसाचा पाऊस सांगितलाय आपण, चार पाच सहा हा खानदेशच्या नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक क्षेत्र, संभाजीनगरच्या अनेक भागांमध्ये तो होणार आहे.
हो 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 हां
हं? आणि गैरसमज होण्या अगोदर त्याची पूर्ण डिटेल्स ऐकण्याचा प्रयत्न करायचा सगळ्यांनी शेवटपर्यंत. कुणाच्याही थंबनेलवरती किंवा कुणाच्याही हेडलाईनवरती जायचं नाही आहे, पहिली गोष्ट.
हो बरोबर आहे.
त्याने काय होतंय, तुम्हाला चुकीचा संदेश पोहोचला जातोय. ह्या माझा त्यामध्ये मेन सांगण्याचा हेतू होता. तर शेवटपर्यंत बघा काय सिस्टम आहे.
हो
तर आजचा जो पाऊस असेल तीन सप्टेंबरचा, तारीख तीन सप्टेंबर आहे. आज जळगावमध्ये, बुलढाण्याच्या उत्तरेकडील भागांना, अकोल्याच्या उत्तरेकडील भागांना, त्यामध्ये बऱ्याच तालुक्यांना चांगला जोरदार पाऊस हा दिवसभर झडीसारखा राहणार आहे. हं?
हां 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 हां
प्रामुख्याने याच्यामध्ये अमरावती शहर परिसर, अकोला शहर परिसर, वाशिममध्ये सुद्धा मध्यम ते हलके फुगारे हे उत्तर भागातनं जास्त जातील. हं?
हो बरोबर आहे. हं.
हं. तर त्यानंतर ही परिस्थिती जळगावला वेढा मारेल आज सुद्धा मध्यम पावसाने किंवा झडीच्या पावसाने.
हो.
मग आता जे सांगितलंय आपण की उघडीप सुद्धा ह्याच काळामध्ये मिळणार आहे सहा पासून पुढे, तर ते भाग कोणते येत आहेत आणि याच्यामध्ये ह्या तीन चार पर्यंत कोणते भाग येतात हे तुम्ही पहिले समजून घ्या. खानदेशचा याचा भाग सांगितलाय, आजपासून तिथे वातावरणामध्ये बदल होते, चारला सुद्धा चांगला बदल आहे.
हां
पण पाच आणि सहा ही नंदुरबार, शहादा, जळगाव, धुळे या जिल्ह्यामध्ये शेतातलं पाणी लोटेल ऐंशी ते सत्तर टक्के भागांना.
हो हं.
हं? आणि जो फरक यांच्या भागामध्ये तीन महिन्यामध्ये नाही पडला नंदुरबारमध्ये, धुळ्यामध्ये, तो फरक ह्या टप्प्यामध्ये पडणार आहे.
हो.
एकंदरीत तुम्हाला मी वारंवार ती गोष्ट सुद्धा सांगतोय की परतीच्या पावसाशिवाय तुमचे शेत चिबडेल किंवा नदी नाले वाहतील अशी कंडिशन नाही. पण ह्या वेळेस काय सांगितलं तुम्हाला की नदी नाल्यांपर्यंत पाणी पोहोचू शकतं किंवा लोटू शकतं, पण या पावसामुळे थोडा बदल होणार आहे, विहिरीच्या पाण्यापर्यंत ओल जाईल अशी त्याची परिस्थिती असणार आहे.
बरोबर आहे. हां हो
इथपर्यंत हा खानदेशचा मुद्दा आता संपलेला आहे.
हो.
तर मग मराठवाडा आणि दक्षिण महाराष्ट्र या भागामध्ये काय फरक आहे? मराठवाडा पहिलेपासून आपण जर बघितला तर नव्वद टक्के भागाची व्याप्ती झालेली पूर्ण कदरून जाण्याची.
हो
आता कोणता राहिला आहे? अंबड, रोहिलागड पट्टा या साईडकडे, पैठण पट्टा, गंगापूर, कन्नड सिल्लोडमध्येही प्रामुख्याने काही गाव आहेत. ठीक आहे. तर या भागामध्ये आता ह्या दोन दिवसात बरा पाणी आहे, पण पाच सहा तारखेपासून बदल असा होतोय की कुठे मोठे पाऊस पडेल दहा टक्के भागात, वीस टक्के भागात.
हां
तर सहा तारखेपासून उघाड जेच मिळणार आहे यांना की अकरा तारखेपर्यंत.
हो. हं.
मग ह्या पाच दिवसाच्या उघाडीमध्ये काय बदल असतील का, तर ते बदल पहिले जाणून घ्या.
ह्या भागामध्ये फक्त उघडीप मिळते, वातावरण शंभर टक्के जात नाहीये, याचं तुम्ही लक्षात घ्यायचंय.
हां. हो.
मग हे जाणार नाही तर मग उघडीप कशाची, तर ते लक्षात घ्या. तुम्हाला दिवसा कामे करता येईल, दिवसा ऊन राहील, याच्यामध्ये वारे राहतील, फवारणीसाठी अडथळा ह्या सहा तारखेपासून येणार नाही.
हां.
आणि संध्याकाळच्या ठिकाणी फक्त एखाद दोन जिल्ह्यामध्ये जसं की नांदेड, परभणी, जालना, बीडमध्ये काही ठिकाणी आणि लातूरमध्ये काही ठिकाणी इथे संध्याकाळच्या वेळेला दहा पाच गावांना दहा पाच गावांना जोरदार सटकारा पडू शकतो, कारण की शंभर टक्के वातावरण क्लिअर नाही आहे.
हो. हो, हो.
म्हणजे आता इतक्यात तुम्हाला समजलं असेल की वातावरण उघडीप ही मागच्या उघडीपीसारखी आहे, जी आपल्याला दिनांक एक ऑगस्टपासून ते पाच सहा ऑगस्टपर्यंत मिळाली, सेम तशी उघडीप आहे.
हं.
पण याच्यामध्ये शेतातल्या वापसा सुद्धा होऊ शकतात ठोकर राहण्याच्या, अशी परिस्थिती आहे.
हां.
मग प्रामुख्याने विषय येतो आपल्या पश्चिम महाराष्ट्रातल्या दक्षिणेकडील भागांचा, ज्यामध्ये आपण पुणे, सातारा, सांगली, अहिल्यादेवीनगर परिसर, त्यानंतर धाराशिव पट्टा या भागांचा.
हं.
यांना जे काय होणार आहे ते आज आणि उद्याच्या दिवसच होणार आहे. मध्यम पाऊस सांगितलेला, यांना हलका पाऊस सांगितलेला आहे आणि यांना सुद्धा खानदेशबरोबर सांगितलेलं आहे की वातावरणाचा असा मोठा बदल तुमच्या भागामध्ये नाही आहे.
हो.
आभाळ दिसलं की वावणी पाऊस सांगायची आपली पद्धत नाही आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
त्यामध्ये तुम्हाला सरळ सांगितले की परतीच्या पावसाबद्दल मी तुम्हाला माझ्या फेसबुकवरती पंधरा दिवसा अगोदरही व्हिडिओ दिला आहे, कालही दिले आणि आजच्याही व्हिडिओमध्ये ते स्पष्ट बोललेलं आहे.
हो.
यामध्ये तुम्हाला सरळ सांगितलंय की पाच तारखेपासून पाकिस्तान आणि राजस्थानच्या काही बाउंड्रीमधनं परतीचा पावसाळी वातावरण पोषक होत आहे.
हो.
दहा तारखेपासून ही वारे फिरणार सुद्धा आहेत.
हां.
एम पीपर्यंत यायला त्याला बारा तेरा तारखेची वेळ लागेल आणि पंधरापासून ते बावीसपर्यंत महाराष्ट्रामध्ये उत्तरेकडील भागाकडनं पाऊस सारखा सुरू होतील. हा पाऊस मोठा आहे, त्याबद्दलही सविस्तर बोलणारच आहोत, कारण की आपण काय करतोय, काल काय सांगितलंय हे आज लक्षात ठेवत नाही, त्याच्यामुळे ह्या चुका आपण अंदाजामध्ये करणार नाही.
हो.
ज्या गोष्टी आहेत त्या प्रामुख्याने त्यामध्ये सांगितलेल्या आहेत. तर मग आता एकंदरीत परिस्थिती काय आहे, आता हे सविस्तर सांगितलंय.
बरोबर आहे.
पश्चिम महाराष्ट्राला पाऊस सांगितलेला पाहिला तुम्ही आता.
हो.
तर पुण्याचे काय होणार आहे, पश्चिमेकडील घाटमाथी परिसर आहे त्यामध्ये चांगला पाऊस होईल, जातील. एकंदरीत मराठवाडा विदर्भाची आहे.
हां.
मग आता उघडीप आपण मराठवाड्यापुरतंच बोललोय, मराठवाड्यापुरतंच.
हो. हो.
तर उघडीप मग याला पण सुद्धा पाहिजे ना कुठल्या भागांना मरा विदर्भामध्ये. तर उघडीपसाठी विदर्भामध्ये दिनांक आपण सहा तारीख देतोय उघडीप संदर्भात, पण उघडीप इथे किचकट स्वरूपाची असणार आहे.
हां.
नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, हिंगणघाट वगैरे भागांना थोड्याफार कामाची संधी शनिवारपासून दोन चार दिवस मिळू शकते.
हां, हां, हां.
तीन आहे, यांना परत अकरा तारखेला पाऊस आहे.
हां. मग सर शेतकऱ्यांना काही समजा शेतामध्ये आता कपाशीमध्ये फेरगीर हाणासाठी काही चांगली उघडीप मिळणार नाही का मग विदर्भामध्ये?
याच्यामध्ये प्रामुख्याने हिंगोली, वाशिमचा काही भाग, यवतमाळ, नांदेडचा पट्टा आणि मराठवाड्यातल्या संपूर्ण जिल्ह्यासाठी दक्षिण महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्राच्या अहिल्यानगरच्या दक्षिण भागातल्या जिल्ह्यांना, त्याचबरोबर संभाजीनगर सुद्धा येतोय.
हां.
यामधल्या बऱ्याच भागांना अशी उघडीप ह्या पाच सहापासून मिळणार आहे.
हां.
पण आता काय झालंय, रान असं बोललंय की पाच सहा दिवसाच्या उघडीपीने काय वाकडं होत नाही.
नाही, नाही, बरोबर आहे.
कारण की सर आता शेतकरी पावसाला कंटाळलेले आहे.
त्याच्यामुळं
म्हणजे आता शेतकऱ्यांच्या फवारण्या व वगळलेल्या आहेत आणि फेरं वगैरे सध्या थांबलेले आहेत. त्याच्यामुळे शेतकरी आता कंटाळलेला आहे पावसाला. तर आता बरेच शेतकरी असे म्हणत होते की बा पाऊस कधी उघडणार, तर नेमका आता सहा तारखेपासून उघडीप मिळणार काही ठिकाणी. आणि सर परतीचा पाऊस कसा राहणार यंदा मग?
परतीचा पाऊस जसा दरवर्षी राहतो ना तसाच आहे, फक्त काही विभागांना अतिवृष्टीचा आहे आणि त्याचा जो काही मेन डेटाबेस आपल्यापर्यंत पोहोचलेला आहे मॉडेलनुसार, त्या डेटाबेसनुसार हा पाऊस खानदेश विदर्भाला सर्वाधिक जास्त राहणार आहे.
हं. हो हो
त्यानंतर लागोपाठ मराठवाड्यामध्ये याच्या पहिल्या पावसामुळे काही ठिकाणी हाय प्रेशर क्रिएट होण्याची शक्यता दाट आहे. त्यामुळे मराठवाड्याच्याही तुलनेमध्ये पश्चिम महाराष्ट्राला बरा राहणार आहे. म्हणजे ज्यात अहिल्यानगरचा समावेश आपण करतोय, त्यामध्ये पुणे परिसराचा देखील समावेश करतोय, कारण की या भागांमध्ये पूर्वेकडून येणारे जे काही वारे असतात, पूर्वेकडून येणारे जे काही बाष्पसंख्या असते ती या भागामध्ये तेव्हाच जास्त बरसते.
हो.
हा आतापर्यंतचा भौगोलिक इतिहासातला यांच्या भागातला रेकॉर्ड आहे.
हां.
त्यामुळे यांना की वारंवार त्याच शब्दामध्ये सांगत आलेलो आहे की तुम्हाला परतीच्या पावसापर्यंत नदीला आणे वाहनेल अशी शक्यता सर्वदूर भागाची नसते.
हो.
परतीच्या पावसाशिवाय तुमच्या विहिरीला पाणी येत नाही. परतीचा पाऊस दरवर्षी त्याच टायमिंग येईल असं सुद्धा काही नसतं. पंधरा दिवसांनी उशिरा येतो, पंधरा दिवसांनी लवकर येतो.
बरोबर आहे. हो.
त्यामुळे गेल्या वर्षी परतीचा पाऊस जो होता तो पोळ्याच्या पिरियडमध्ये सक्रिय झाला होता.
हं.
त्याच्या अगोदर आपण पाहिलं तर तो गणेशोत्सव उठल्यानंतर झाला होता आणि यंदा सुद्धा हा परतीचा पाऊस कमीत कमी पंधरा ते बावीस सप्टेंबरच्याही आतमध्ये प्रभाव टाकायला सुरुवात करेल.
हो.
परतीच्या पाण्याच्या भरोशावरतीच ह्या शेतकऱ्यांच्या पिकांचं पुढील रब्बी हंगाम निघतो. त्यामुळे ही चिंता यांना पाहणं हे साहजिक आहे. त्यामुळे काळजी करू नका, तुम्हाला त्याबद्दल चांगले अपडेट्स देखील देण्याचा मी जशा मॉडेलकडून येतात तसे देण्याचा प्रयत्न मी करेल.
आता सर तुम्हाला तर माहीतच आहे की तुमचे जे समोरचे अंदाज असते किंवा दूरचे अंदाज असतात ते शंभर टक्के खरे ठरत असतात. तर तुम्ही शेतकऱ्यांना परतीच्या पावसाची तारीख कोणची देणार, म्हणजे काय तारीख राहणार परतीच्या पावसाची?
हे एक्झॅक्टली सांगितले मी त्यांना <coughs> की उत्तर महाराष्ट्र विदर्भ जे आहे त्यांना पंधरा ते वीस आहे आणि एक्झॅक्टली पावसामध्ये त्यांना मी सरळ सरळ पंधरा तारीख देईल महाराष्ट्रासाठी सुद्धा, ज्या मराठवाड्याचा आणि पश्चिम महाराष्ट्र आपण समावेश करतोय. कारण की उत्तरेकडचा पाऊस आला की तो लगेच दोन तीन दिवसात ऍक्टिव्ह होतो, दोन तीन दिवस मागे पडू शकतात, सतरापर्यंत जाऊ शकतो, पण पंधरा तारीख तुम्ही धरायची, कारण की तीन दिवसाचा फरक हा या मोठ्या लॉंग टर्म अंदाजामध्ये पडू शकतो.
बरोबर आहे. हो. बरोबर आहे. आणि सर तुम्ही जे पाऊस सांगत आहात त्या पावसा तुम्ही जे पाऊस सांगत आहात आता आमच्या भागामध्ये पाऊस सुरू आहे आता सध्या.
हो, वाशिमचं म्हणलो मी तुम्हाला.
हो, आता सध्या पाऊस सुरू आहे आणि ते बी दणदणीत पाऊस सुरू आहे.
हम्म, हम्म, हम्म.
तर या शेतकऱ्यांना तुम्ही एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये एक माहिती दिल्याबद्दल धन्यवाद सर.
नक्कीच.
हो.